जय भीम, नमो बुद्धाय. मित्रांनो, आज सात नोव्हेंबर म्हणजेच विद्यार्थी दिवस आणि या विद्यार्थी दिनाच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. मित्रांनो, हा विद्यार्थी दिवस का साजरा केला जातो आणि या विद्यार्थी दिनाची पार्श्वभूमी काय आहे याबद्दल आजच्या या छोट्याशा व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर या चॅनलवरती नवीन असाल तर आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून अशाच प्रकारच्या व्हिडिओची अपडेट ही तुम्हाला मिळत राहील. तर मित्रांनो, सात नोव्हेंबर एकोणीसशे रोजी विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी सातारा शहरातील राजवाडा चौकात असलेल्या गव्हर्नमेंट हायस्कूल, जे आताचे प्रतापसिंग हायस्कूल आहे, आणि या हायस्कूलमध्ये पहिल्या इंग्रजी इयत्तेत प्रवेश घेतला होता. मित्रांनो, या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर एकोणीसशे चार पर्यंत म्हणजेच चौथी पर्यंत शिकले. शाळेत त्यांच्या नावाची भिवा रामजी आंबेडकर अशी नोंद आहे. शाळेच्या रजिस्टरमध्ये एकोणीसशे चौदा क्रमांकासमोर बालभिवाची स्वाक्षरी आहे आणि हा ऐतिहासिक दस्तऐवज शाळा प्रशासनाच्या परवानगीने दलित फाउंडेशनने दोन हजार सात मध्ये सर्व पानांचे लॅमिनेशन करून जतन केला आहे. तो शाळेच्या मुख्य कार्यालयात सन्मानपूर्वक ठेवण्यात आला आहे. दलित फाउंडेशन ही अस्पृश्यता प्रथा निर्मूलनासाठी दलित युवा नेतृत्वाला बळकट करण्यासाठी काम करणारी एक संस्था आहे. मित्रांनो, इसवी सन दोन हजार तीन पासून पत्रकार अरुण जावळे हे शाळा प्रवेश दिनाचे आयोजन करत आलेले आहेत आणि या दिनाला विद्यार्थी दिवस म्हणून घोषित करण्याची मागणी त्यांनी अनेकदा महाराष्ट्र शासनाला केली होती. शेवटी इसवी सन दोन हजार सतरा मध्ये महाराष्ट्र शासनाने हा दिवस विद्यार्थी दिन म्हणून ठरविला. विद्यार्थी दिवस हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या सन्मानार्थ सात नोव्हेंबर रोजी महाराष्ट्रभर साजरा केला जातो. महाराष्ट्र शासनाच्या शिक्षण विभागाने सात नोव्हेंबर हा दिवस विद्यार्थी दिवस म्हणून राज्यभर साजरा करण्याचा निर्णय सत्तावीस ऑक्टोबर दोन हजार सतरा रोजी घेतला होता. अतिउच्च दर्जाची विद्वत्ता व ज्ञान असतानाही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी स्वतःला आजन्म विद्यार्थी मानले आणि ते आदर्श विद्यार्थी ठरले. यामुळेच शासनाने त्यांच्या शाळा प्रवेश दिनाला विद्यार्थी दिन म्हणून घोषित केले. या दिवशी राज्यातील सर्व शाळा आणि कनिष्ठ महाविद्यालयात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जीवनावर आधारित विविध पैलूंवर निबंध स्पर्धा, वक्तृत्व स्पर्धा, काव्यवाचन स्पर्धा इत्यादी आयोजित केल्या जातात. मित्रांनो, आजच्यासाठी एवढंच. परत भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय भीम, नमो बुद्धाय.